Madha ग्रामीण रुग्णालयात प्रसूती झालेल्या एका महिलेला तिची रूम साफ करावी लागल्याची मोठी घटना घडली होती. या प्रकरणाची दखल घेत शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी माढा ग्रामीण रुग्णालयाला व खैराव येथे त्या महिलेच्या घरी जाऊन भेट देत घडलेल्या प्रकाराची माहिती जाणून घेतली. सुषमा अंधारे यांनी आरोग्यमंत्र्यांनी राजीनामा देण्याच्या मागणीवर जोरदार टीका करताना अंधारेचा अक्काबाई असा उल्लेख केला.
हां, बरी.
बाळाची तब्येत कशी आहे?
हां, बरी आहे.
टाके वगैरे काही दुखतात?
थोडं दुखतं.
बर,
उद्या बोलवलंय त्यांना.
उद्या बोलू ना.
हं.
मग कशाला तिथं एवढं त्रास असताना का सफाई केली का? डॉक्टरांनी वगैरे काही सांगितलं ना तुम्ही झाडू मारा वगैरे हे करा म्हणून?
नाही, पण आम्हाला घाण वाटत होती बाळामुळे म्हणून, त्यामुळे आम्ही झाडलो.
काय घाण पडलेली असायची का तिथे?
हां.
मग तुम्ही किती दिवस झाडू मारला तिथं असं?
मी पाच दिवस झाले.
मग कुणी म्हटलं नाही तुम्हाला की बाबा सिझेरियन झालेलं तुम्ही झाडू मारू नका, हे करू नका, असं काहीच म्हणलं नाही?
काय नाही.
बघत होते ते सगळे सफाई कर्मचारी तिथले किंवा नर्स बिर्स बघत होते तुम्ही अं, झाडू मारताना, पण तुम्हाला म्हणले नाही की तुम्ही झाडू मारू नका, तुमचं सिझेरियन झालंय, हे झालंय?
हां. नाही पाहिजे.
तुम्ही त्यावेळेला डॉक्टरांना वगैरे हा प्रकार सांगितला का?
डॉक्टर कधी येत होते, कधी आले तरी जात होते बघून.
बर, नर्स वगैरे यायच्या, उपचार तरी व्यवस्थित मिळाले का डिलिव्हरीच्या वेळेस वगैरे, सिझेरियनचा वगैरे तिथे तरी व्यवस्थित झालं का?
कधी आले नाही. हं.
तिथं परत काही त्रास झाला असेल तर ते पण आम्हाला सांगा.
हं.
नाही, त्रास काय नाही झाला डिलिव्हरीचा,
उपचार झाला का त्रास?
काय नाही.
पण ती घाण ते सब साफसफाई व्यवस्थित नव्हती त्यांची, त्याच्यामुळे आम्ही हातानेच करत होतो तिथं.
तुम्ही पण तुम्ही पण काहीतरी बाथरूम वगैरे स्वच्छ केलं ना?
त्यांनी स्वच्छता केली.
हम्म.
मग मला काय म्हणायचंय की जेव्हा तुम्ही हे करत होता तेव्हा रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला थांबवलं पाहिजे.
नाही, त्यांनी काय त्यांना सांगितलं पण त्यांनी काय ऐकलंच नाही.
म्हणजे तुम्ही वारंवार सांगून सुद्धा तुम्ही ऐकत नव्हते.
हम्म. हम्म.
की नुसतं आपण कसं टीव्हीच्या स्क्रीनवरती चमकावं म्हणून बाईट देऊन चालत नसतं. जिथे घडलं ना तिथे जावं लागतं, तिथल्या समस्या समजून घ्याव्या लागतात, त्याच्यावर उपाययोजना करावी लागते. आणि त्यामुळेच आज इथे या रुग्णालयाला भेट देऊन इथली सगळी परिस्थिती आम्ही समजून घेतलेली आहे आणि जे कोणी संबंधित दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल आणि कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. एका बाजूला स्वच्छतेच्या संदर्भातल्या ज्या काही समस्या असतील त्या जरी असल्या तरी दुसऱ्या बाजूला या रुग्णालयामध्ये जेवढे पेशंट ॲडमिट आहेत त्या सगळ्यांनी डॉक्टरांनी जी वैद्यकीय सेवा दिलेली आहे त्या संदर्भात त्यांचे आभार मानलेले आहेत. वैद्यकीय सेवेच्या संदर्भात एकही तक्रार या संपूर्ण व्हिजिटमध्ये आम्हाला आढळून आली नाही. उलट इथे मला सिझेरियनचे अशाही काही महिला भेटल्या की ज्यांचं अत्यंत गुंतागुंतीची प्रसूती होती, ती सुद्धा डॉक्टरांनी वेळेवरती केलेली आहे. त्यामुळे ज्यांच्या पक्षातच कुणी राहिलेलं नाहीये. ज्यांच्या पक्षाची अवस्था ही आधे इधर आधे उधर और बाकी के मेरे पीछे आओ अशा पद्धतीची झालेली आहे, त्यांनी राजीनामा बिजीनामा मागण्याच्या भानगडीत पडू नये. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे राज्याची, राज्यातल्या रुग्णांची, लाडक्या बहिणींची काळजी घ्यायला खंबीर आहेत. आपण पूतना मावशीचे अश्रू ढाळू नयेत. ज्यांनी कोविडच्या काळात लोक रेमडेसिवीरच्या एका इंजेक्शनसाठी तडफडून मरत असताना, ऑक्सिजनसाठी तडफडून मरत असताना फुकट बाबूराव बनत ज्यांनी फेसबुक लाईव्हवरून कारभार सांभाळला ना, त्या घर कोंबड्याचा अजितांनी राजीनामा मागावा आणि मग आमच्याबद्दल बोला. त्यामुळे आपण प्रश्नापासून पळून जायचं कारणच नाहीये. जर समजा अशा पद्धतीच्या कुठल्या त्रुटी राहिलेल्या असतील आणि ते जर आपल्याला नजरेस आणून देत असतील ना, तर हे उलट आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. मी आल्यानंतरच पगारीच्या संदर्भातली ती चौकशी केली. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण या रुग्णालयामधली जी घटना घडली की त्या एका सिझेरियन झालेल्या महिलेनं इथं स्वच्छता केली, तिला झाडून काढावं लागलं आणि तिच्या पतीला सुद्धा इथे स्वच्छता स्वच्छ करावं लागलं.
स्वच्छतागृह स्वच्छ करावं लागलं.
त्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी मी इथे आले.
बरोबर ना?
आपण सगळ्यांना पहिल्यांदा सर हे समजून घेतलं पाहिजे की इथं जो स्टाफ आहे, मी सगळ्यात आधी इथल्या वैद्यकीय अधीक्षकांना तोच प्रश्न विचारला की तुम्हाला कर्मचारी कमी पडतायत का, तर त्यांनी सांगितलं की स्वच्छतेसाठी म्हणजे टोटल सत्तावीसचा स्टाफ आहे बरोबर आपला, आणि त्याच्यापैकी स्वच्छतेसाठी हे दोन पूर्ण वेळ कर्मचारी आहेत ज्यांना सरकारचा पूर्ण पगार मिळतो,
हं. दोन आउटसोर्स. बरोबर.
आणि इतर जे आहेत ते आपण म्हटल्याप्रमाणे एजन्सीला काम दिलेलं आहे. आणि मी त्यांना सांगितल्यावर त्यांनी सांगितलं की तीन महिन्यापासून काहीतरी त्यांचा पगार राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे ते लोक कामावरती येत नाहीये. पहिला मुद्दा हा की जर त्यांचे पगार होत नसतील तर आम्ही संबंधित सन्मान्य आरोग्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटून काय नक्की कशामुळे पगार थांबलेले आहेत हे बघून त्याही कंपनीचे जे काही समस्या असतील ते आम्ही सोडवून घेऊ. पण जर पगार होत नसेल तर रुग्णांची हेळसांड करून काम थांबवणं हा त्याच्यावरचा उपाय कधीच नसतो. कारण वैद्यकीय सेवा ही अशी आहे ना की ही सेवा आहे, हा व्यवसाय नाहीये किंवा हा धंदा नाहीये. म्हणून त्यांनीही कामावरती रुजू व्हावं, त्यांच्या सगळ्या समस्या आम्ही स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आरोग्यमंत्री आबिटकर साहेबांच्यापर्यंत आम्ही पोहोचवू. पण त्याच्यानंतरचा माझा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की घरामध्ये जर समजा आई आजारी पडलेली असेल तर त्यावेळेला लेकीला चहा सुद्धा करता येत नसला तरी आई कुठंतरी अंथरुणावर पडली की ती कशीतरी भाकरी थापते आणि बाप गोड मानून खातो. मग जर कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी कामावरती आले नाहीत पण सरकार पूर्ण पगार देणारे दोन कर्मचारी आहेत ना इथं, का बरं त्यांनी काम केलं नाही?
कदाचित थोडासा कामाचा लोड जास्त पडला असता, पण जिथे आपण जी भाकरी आपली आणि जिथे आपण सेवा करतोय, मी यांना म्हणलं ना की मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी रस्ते धुतलेत मुंबईचे, मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेब नाले सफाईच्या त्या नाल्यामध्ये उतरलेले आहेत. आणि मग जर राज्याचा मुख्यमंत्री रस्ते धुवू शकतो, राज्याचा मुख्यमंत्री नाले सफाईचं काम करू शकतो, तर मग ज्याची पगार आपण घेतोय त्या सरकारी कर्मचाऱ्यांनी स्वच्छता का बरं केली नाही? आणि जर त्यांनी हलगर्जीपणा केलेला असेल तर त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी, अशा पद्धतीचं निवेदन मी स्वतः आरोग्यमंत्री आणि आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना भेटून देणार आहे.